तुमच्या बहिणीचा बड्डे येणार आहे 19 तारखेला. मी काहीतरी सरप्राईज घेणार आहे.
आणि मेन म्हणजे जेव्हापासून त्यांनी मला सांगितलं ते मला ड्रेस घेणार आहेत ना, मला असं टेन्शन आलंय ना.
मला काही कळे ना बाई इथं कसं मिळतं कसं नाही ते. आपण एक आहे जरा वेगळीच पॅटर्न आहे, आवडेल की नाही माहीत नाही मला. हे बघू शकता, हा दुसऱ्या दुकानात आहे, हा पण एक आवडलाय मला. पण माझ्याकडे बघून भैया वाटतो का मी? एक विचारते OTP, एक विचारते भैया.
एक OTP विचारतोय.
अरे 750चा आपण ड्रेस तर घेतला. आता आपण इथं कानातलं काहीतरी बघू, कानातलं वगैरे. तर ती म्हणतीये ये देखो एक अंधा दुसरे अंध को बता रहा है रस्ता. आज जरा खुश दिसते बाबा. तर लय किती दिवस आम्ही बघतोय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती आणि वहिनीच्या पण. तर ॲक्च्युली तुमच्या वहिनीचा बड्डे येणार आहे 19 तारखेला आणि आज तारीख आहे 14. तर ॲक्च्युली तिला मी काहीतरी सरप्राईज घेणार आहे. ती माझ्यासोबतच आहे, ती माझं ऐकत आहे सगळं. <laughs> मी
ते हू नोज मी बेटरचं तुम्ही बघितलं नसेल ना श्रावणीसोबत, नक्की बघा. पण लाईट इकडे, तुम्ही इकडे का पकडला कॅमेरा? शी यार, सगळं शिकवावं लागतं मला.
हो ना, thank you बोल, thank you so much.
<laughs> मी बेस्ट सरप्राईज द्यायला निघाले आणि सोबत मला घेऊन.
पण फक्त तिला गाडीतच बसवणार आहे मी. तिला सांगणार नाही मी काय घेणार आहे काय नाही ते, फक्त सरप्राईज आहे तिच्या बड्डे दिवशी.
मला नाही आवडत माझ्या नवऱ्याला एकट्याला सोडायला, म्हणून मी पण जाणार आहे.
हा ना, शेपूट आहे माझी बरं काही नुसती सोबत असती.
मी सगळीकडे फिरत,
नाहीतर मी तिला घेऊन मी एकटा जाणार होतो, पण तिनं मला हजार प्रश्न विचारले असते, कुठं चाललाय, काय चाललाय चाललाय.
कुठे चाललाय, कोणासोबत चाललाय, काय चाललाय.
त्यापेक्षा चल सोबत म्हटलं, तू फक्त गाडीत बस, मी माझा आणणार आहे. फक्त तिला बड्डे दिवशी देणार आहे मी. रिॲक्शन बघूया.
येस,
आणि मेन बड्डेचा ड्रेस पण आम्ही घेणार आहे, तो पण ह्याच व्लॉगमध्ये आहे, पण तो उद्या घेणार आहे आम्ही.
तो उद्या.
तर आता आम्ही पिंपळे सौदागरच्या मार्केटमध्ये काय तिथं शॉपिंगचं खूप चांगलं चांगलं आहे, मग तिथून मी काहीतरी घेणार आहे.
येस, स्वस्तात मस्त. हा ना. आणि मेन म्हणजे जेव्हापासून त्यांनी मला सांगितलं ते मला ड्रेस घेणार आहेत ना, मला असं टेन्शन आलंय ना, कारण ना आम्ही ना आमचं नवीन लग्न झालं होतं.
तिला बोललो होतो मी टॉपिक नको काढू तो.
आजच मी माझं <laughs> कपाट आवरले. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवते यांनी घेतलेला मला टी शर्ट. इतका सुंदर, इतका सुंदर की मी तो एकदाच घातला.
खूप खूप भारी, खूप भारी. तुम्ही सांगा, नंतर घरी जाऊन तुम्हाला दाखवतो.
मी तो टी शर्ट दाखवते, इथं कुठे तर फोटो येईल त्याचा, त्याच्यावरनं तुम्ही सांगा मी सरप्राईज ड्रेसचं टेन्शन घेतलं पाहिजे.
<laughs>
आणि तेव्हा तर मी सोबत पण होती, तेव्हा त्यांची चॉईस अशी होती.
आता तर नाही येते.
काय घेणार आहेत कोणास ठाऊक. आता आम्ही आधी खाणार आहे, जेणेकरून ह्यांचा मूड.
मेरे को मेरे चॉईस पे विश्वास आहे. बघू शकता इथे तुम्ही ही चॉईस.
एवढीच एक चांगली लागली आहे. तुमच्यासोबत पण असंच होतं का की घराच्या बाहेर पडलं की भूक लागते?
हा ना, आता आम्ही चहा बिस्किट खाऊन आलो का, तरी पण आम्हाला भूक लागली. काय माहिती काय चालू आहे राव. आता काहीतरी खातो आम्ही, आमच्यासोबत राहावा. तर मित्रांनो झालं आमचं खाऊन झालं, आता निघतो. ही तिच्या रास्ते, मी माझ्या रास्ते.
हा ना, मला सोबत घेऊन जायला मी म्हणतेय तरी.
नाही नाही, ते मग सरप्राईजला मजा नाही येणार काय. भेटतो थोड्या थोड्या वेळात. नाही, तुम्ही माझ्यासोबतच असणार आहे. तर इथं आलो तर आहे मित्रांनो, पण मला काही कळे ना भाई इथं कसं मिळतं कसं नाही ते. कसे असतील काय माहिती. काय कसलं लॉंगमध्ये बघतो मी, लॉंग मोठे एक दिसलंय, बघतो. मला आवडलंय मला, जसा कसं वाटतं सांगा. आपण एक आहे जरा वेगळीच पॅटर्न आहे, आवडेल की नाही माहीत नाही मला.
बघूया, एक दोन बघतो जरा अजून मग ठरवू. एक आवडलाय तो तुम्हाला दाखवला मी, तो चांगला वाटतं मला. तिला आवडेल की नाही माहीत नाही, पण बघूया, ट्राय करूया. हे बघू शकता, हा दुसऱ्या दुकानात आहे. हा पण एक आवडला आहे मला. हा तुम्हाला लांबून दाखवतोय बघा. हा पण छान वाटतो मला. व्हाईटच का आवडतात काय माहिती. मित्रांनो, हा बघू शकता, हा कसा वाटतं, हा पण छान वाटला मला. हे बघू शकता मित्रांनो, मला हा तर लय आवडला, मस्त दिसतोय. असं डायरेक्ट डोळ्यात बसलोय. 750 बोलतात का, कमी नाही करत. मला ॲक्च्युली प्राईज किती हे माहीत नाही आहे.
माझा आवाज येतो की नाही माहित नाही. मी आपली बसली आहे निवांत. काय खरेदी करतात आता कुणास ठाऊक. किती वेळची येणं पण झालं. मला आपली पाण्याची बॉटल दिली आणि एका ठिकाणी बसवून ठेवलं. बघूया आता काय खरेदी करतात.
पण ॲक्च्युली हा 750 आहेत, काही कमी नाही करत आहेत. मी लय नेगोशिएट करायचा ट्राय केलं, खूप ठिकाणी मी करतो, पण आता ॲक्च्युअल प्राईस मला माहीत नाही कितीमध्ये मिळतो. हा 750ला देत आहेत. मी टाकतो घेऊन बरोबर काय बायकोसाठी. मेन ड्रेस तर तिला नंतर घेणारच आहे, पण हा माझ्या चॉईस नाही. होपफुली तिला आवडेल यार. बघूया काय रिॲक्शन येते काय नाही. हा, मग माझ्या बायको दिसली. अरे ड्रेस बघू नको माझा, तिकडे तिकडे चल ना, तुला गंमत सांगतो.
नाही बघा. काय आलं?
म्हणजे हे असं कोणासोबत व्हायला नाही माहिती आहे का, असं झालं माझ्यासोबत.
हा.
आणि हे दुसऱ्यांदा झाले, दुसऱ्यांदा राव.
काय झालं?
असं वाईट वाटतंय ना मला. पण माझ्याकडे बघून भैया वाटतो का मी?
का? त्यांना परत किंमत विचारली का?
परत किंमत विचारली मला.
काय रे, काय इज्जतच राहिलेली नाही माझ्या नवऱ्याची.
अरे एक विचारते OTP, एक विचारते भैया.
एक OTP विचारतोय.
अरे भाई, मी बायकोसाठी घ्यायला गेलतो, कधी जाऊ नका एकटा घ्यायला गेला असेल तर. डायरेक्ट भैयाच बनवतात तुम्हाला. अरे विचारलं तिथं भैया, अरे भैया मटेरियल का मी
हो, झाली खरेदी?
नाही. एक ड्रेस झालाय, आता बाकीचं पुढचं घेतो थोडं. भेटूया 0 मिनिटात तिथं. 750चा आपण ड्रेस तर घेतला. आता आपण इथं कानातलं काहीतरी बघू, कानातलं वगैरे घालायला नाजूकसं काहीतरी. त्या वन पीसवरती मला वाटतं असं स्टायलिश काहीतरी चांगलं वाटेल. ट्राय करूया, विचार दुकानदाराला विचारतो मी. तर मित्रांनो झालंय बघा, हे घेऊन झालेलं आहे. म्हणजे इयरिंग्स आणि मी ब्रेसलेट घेतलं बायकोला. आणि मेन म्हणजे याचा विषय असा आहे की मी डायरेक्ट दुकानदाराला विचारायचो आणि दुकानात एक मुलगी आली, ती मुलगी म्हणती ये देखो एक अंधा दुसऱ्या अंधे को रस्ता दिखा रहा है. मी तिलाच विचारलं की सांग हे हातलं कुठलं चांगलं असेल. मग तिने सांगितलं छान. मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण दाखवेल व्हिडिओ शेवटपर्यंत, दिसेलच ना की काय घेतलं, मॅचिंग ती करून दाखवेल. आता मला तिला एक ओव्हरसाईज शर्ट घ्यायचा आहे, शर्ट घेतो, टी शर्ट सॉरी, आणि मग आपण जाऊया. मित्रांनो हे बघू शकता, मला दोन हे ओव्हरसाईजवाले चांगले वाटलेत. हा एक आहे, हा एक आहे आणि हे दोन आहेत, बघू तिला आवडतात की नाही माहीत नाही, पण मला तर चांगलं खास वाटलं. आणि हा आहे का बघा. झाली मित्रांनो शॉपिंग झालेली आहे एकदम एकदम मस्तपैकी. मेन ड्रेस तर तिचा बाकी आहे म्हणा, पण आता पण आपले हिसाब हे येत आहे, कानातलं वगैरे पण आहे आहे नशीब. आणि आता जाऊया तिला बसवलं तिच्या गाडीत, जाऊया तिला गाडीत बसवलं बाबा. चलान कट झालाय आमचा फुकटचा. बड्डेचा मेन ड्रेस बाकी आहे, बड्डेचा ड्रेस घेणार आहे उद्या. कुठं बसले ऋषाली दाखवतो. काय ती इथं बसली, इथे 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 बसली आणि मग आता घेऊन जाऊ शकत नाही, घाबरतो तिला. थांब गंमत बघा. हे थांब थांब, ड्रेस बघू नका माझा. तर गंमत अशी सांगायची होती, हिला सांगतो मी, तुम्ही ऐकली मग अशी गंमत.
तुला आवडेल. हा
मी तिथं दुकानात गेलो आणि त्या पोरां मी दुकानदाराला विचारत होतो की असं असं ड्रेस आहे, कोणते चांगले दिसेल. पहिला गेलो काय एवढं कोणते नव्हतं. मी दुसऱ्या दुकानात गेलो, तिथं त्या पोराला विचारलं आणि तिथं ऑलरेडी पोरगी होती, लय एक्स्ट्रोवर्ट होती ती बरं का.
हा
ती जर ब्लॉगर असते तर फुल चाललं असतं, फुल एक्स्ट्रोवर्ट होती ती, भांडत मिळत होती, म्हणजे भांडत विचार नेगोशिएट.
हा प्राइसिंग नेगोशिएशन.
मग तिनं ऐकलं मी ह्याला विचारतोय, <laughs> तर ती म्हणतीये ये देखो एक अंधा दुसरे अंध को बता रहा है रस्ता. <laughs> मग मी तिला विचारलं, बरं मग हा ड्रेस तूच सांग.
मग तू तर सांगा.
मी विचारलं, मग तिनं सांगितलं मग ते ते चांगलं आहे, तसं काय आवडेल. ती म्हणते तिथं हार्टचं पण एक होतं, ती म्हटली मग त्या हार्टचं जास्त प्रेमाचं हे आहे असेल.
क्यूट क्यूट वाटत.
म्हटलं लग्न झालं आमचं. मी म्हटलं ठीक आहे मग घेऊन टाक.
हा
मग मी ते घेतलं, ते मग अजून एक घेऊन आलो.
पोरीशी बोलून आले.
हो त्या पोरीला वाटलं पण मला लग्न झालं. आईच्या गावात भाई साहब, भाई साहब, बघताय का मित्रांनो.
आई आता
आणि त्या ह्या आताच थोड्या वेळापूर्वी एकीने मला कपडे पण विचारले ह्याची प्राइस काय म्हणून, पण ठीक आहे जाऊ दे.
हा
चला आता डायरेक्ट उद्या भेटूया कपडे घेताना मेन बर्थडेचा अजून बाकी आहे मित्रांनो.
दोन टाईपचे मिळाले. घरी जातो.
The next day.
मित्रांनो आम्ही पुण्यात तर आलो होतो, पण हिचा ड्रेस काय घेऊ शकतो नाही, पण आम्ही बरंच काय खरेदी केलं. मग ती खरेदी काय आहे काय नाही, एक तर गणपतीचं डेकोरेशन आहे तो त्याचा वेगळा ब्लॉगमध्ये येणार आहे, आणि अजून एक काहीतरी वेगळं आहे त्याचा वेगळा ब्लॉग येणार आहे.
खूप खरेदी केली खूप. आणि आम्ही घेणार आहे ड्रेस पुढे पिंपरीत. इथं नाही
हिचं अजून लक्ष तरी ना, इथे प्रत्येक लक्ष डायव्हर्ट होतच बायकांचं, कितीही करा तुम्ही.
इलास्टिकवाला नाही आहे
आम्ही दिवसभर फिरलोय,
तरी पण आमची खरेदी संपत नाही. ज्या स्टॉलला थांबतोय आम्ही.
हो अजून तिला चांगला ड्रेस घ्यायचा तरी.
हा
Several days later.
तर मित्रांनो पुण्यात नाही आम्ही ॲक्च्युली रावेतमध्ये, आणि रावेतमध्ये आलोय ऋषालीला कपडे घ्यायला. त्यामुळे तुम्हाला तिचे कपडे दाखवतो. बघा छान वाटतं बघा, हा पण एक चांगला वाटलाय, कलर मस्त आहे, पण व्हाईटमध्ये आमच्याकडे खूप कॉम लय झालं.
नाही वेस्टर्न मध्ये
आता वेगळ्या दुकानात आलो मित्रांनो आलो, तुम्हाला माहिती आहे बायकांना किती वेळ लागतो शॉपिंगला. चालू आहे, बघूया अजून काय पसंती ना मॅडमना. आता आम्ही तिसऱ्या दुकानात आलो मित्रांनो.
काय ग वैतागच रे देवा पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा. बघूया इथं काय पसंत येत आहे का.
The next day.
तर मित्रांनो, आम्ही आलो तर मुलचंदमध्ये भाई. कितवा दिवस आहे माहीत नाही, पण आलो आता बघूया, तुम्हाला सांगतो. तिचा ड्रेस ऑलमोस्ट फायनल झाला. आज जरा खुश दिसते बाबा. तर लय किती दिवस आम्ही बघतोय.
हा ड्रेस.
हा ड्रेस ऑलमोस्ट फायनल आहे आता.
हा, पण थोडंसं ऑरेंज मध्ये
ऑरेंज, हिला ऑरेंज पाहिजे, भगवा आहे याचं. झालेले बघा, एवढा पावसाचा पण आम्ही शॉपिंग करतोय.
येस, आणि आम्ही लय खुश आहे, म्हणजे मी लय खुश आहे कारण हा, आणि बजेटमध्ये जे कोणी असे पिंपरी चिंचवडच्या महागड्या एरियात राहतात ना, स्वस्तात मुलचंदला बिलचंदला खरेदी करा.
लय लय चांगला आहे, लगेच मस्त ड्रेस मिळालाय. तर होय
खरंच सेम ड्रेस आम्ही बघितला होता, हा 3500ला आणि मुलचंद मध्ये आम्हाला 1880ला मिळाला, 3,500 का 4000.
मस्त आहे, मुळचंद मस्त आहे. 2000च्या अप्रॉक्स.
हा
छान होता ड्रेस. ठीक आहे, आणि व्लॉग इथंच संपवूया मित्रांनो. मेन अजून बड्डेचं ते रिॲक्शन घ्यायचे, ते रिॲक्शन आपण पुढच्या व्लॉग मध्ये घेऊया.
आणि आम्हाला माझ्याकडे ह्यावेळेस बर्थडेला भरपूर ड्रेस झाला छान.
मस्त मी असं पेअर केलं त्यासाठी, बघ आवडतं की नाही माहित नाही, पण आताचा व्लॉग आवडला असेल तर कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, आणि दुसऱ्या पार्टसाठी तयार राहा.
येस, आता आम्ही लाईक करा शेअर करा म्हणू शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या हातात पिशव्या आहेत, खाली चिखल आहे, त्यामुळे ड्रेस.
हा पिशव्या, छत्री, बदाम बदाम दाखवू शकणार नाहीये.
हा, पण प्लीज तुम्हाला जर आम्ही आवडत असू तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा.
तर येस, आता बाय बाय.
Bye bye.